कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. राज्यातील महायुतीचं सरकार स्थापन करण्यात त्यांचा मोलाचा सहभाग राहिलाय. असं असताना शिवसेनेचे नेते ramdas kadam यांनी ज्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका केली आहे ती निषेधार्ह असून यापुढे त्यांनी कोणतीही टीका केल्यास त्याचे तीव्र पडसाद उमटतील व जशास तसे उत्तर देण्यात येईल. ramdas कदमांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी दिलाय. सावंतवाडी येथील संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
सर्वप्रथम मी ramdas kadam यांना प्रसार माध्यमांच्या माध्यमातून एक जाहीर आवाहन करतोय, जर ramdas kadam यांनी तोंडाला आवर नाही घातला तर ramdas kadam यांना महाराष्ट्रात युवा मोर्चा फिरायला देणार नाही. सन्माननीय आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री, आजपर्यंतच्या इतिहासात जेवढा निधी कोकणासाठी त्यांनी आणून दिला तेवढा कोणी दिलेला नाही आहे. तर माझं आवाहन म्हणा किंवा काही म्हणा, परंतु युवा मोर्चा म्हणून सांगतोय की जर चव्हाण साहेबांवर जीभ घसरत राहिली तर आम्ही त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, एवढं शंभर टक्के आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा मोठा भाऊ आहे. महायुती तोडण्याचं कार्य हे रामदास कदमांकडनं होत आहे. महायुतीची ठिणगी कोकणातनं सुरुवात झाली, त्याला जबाबदार ramdas kadam आहेत आणि भविष्यामध्ये जर महायुतीमध्ये जर काय बिघाड झाला तर त्याला जबाबदार तेच राहतील. त्याची सुरुवात ही आमच्या या सिंधुदुर्गातनं होईल.